जय जय Swami Samarth. मित्रांनो, आपण अनेकदा आयुष्यात अडचणीत अडकतो. आपल्याला वाटतं आता मार्गच नाही. पण खरा भक्त जेव्हा Swami समर्थांचं स्मरण करतो, तेव्हा त्याच्या आयुष्यात असा चमत्कार घडतो की तो कधी स्वप्नातही विचार करू शकत नसेल. आज मी तुम्हाला Swami समर्थांचा प्रेरणादायी संदेश सांगणार आहे, जो तुमच्या हृदयाला स्पर्श करून जाईल आणि तुमच्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल घडवून आणेल. Swami समर्थ नेहमी सांगतात, भिवू नकोस रे, मी आहे तुझ्या मागे. श्रद्धा आणि सबुरी ठेवलीस तर तुझं भलं होणारच. आपल्याला फक्त दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत, श्रद्धा आणि सबुरी. एका गरीब भक्ताने Swami समर्थांना प्रार्थना केली, Swami, माझ्या घरी अन्न नाही. Swami हसले आणि म्हणाले, उद्याचं अन्न आज तुला कुठून मिळणार? पण दुसऱ्या दिवशी तो भक्त उठला तर त्याच्या दारात शिदा ठेवलेला होता. यातून काय शिकतो? स्वामींवर विश्वास ठेवा. ते आपल्या गरजा आपल्याला योग्य वेळी पूर्ण करतात. आजही हजारो भक्त सांगतात की Swami समर्थांच्या नावाने घेतलेले पाणी पिल्यावर रोग बरे झाले, मुलांना शिक्षणात यश मिळालं, व्यापारात प्रगती झाली. घरात कलह होता, पण स्वामींच्या नामस्मरणाने शांती परतली. मित्रांनो, Swami समर्थांचे चमत्कार आपण डोळ्यांनी पाहिले नाहीत तरी आपल्या मनाने अनुभवू शकतो. फक्त एकदा मनापासून जय जय रघुवीर समर्थ म्हणा. तुमच्या मनातील चिंता नाहीशी होईल आणि आशेचा किरण उमटेल. Swami समर्थ सांगतात, दररोज किमान 5 मिनिटे जरी तू माझं नाव घेतलंस तरी मी तुझं रक्षण करेन. थोडक्यात स्वामींची सेवा कशी करायची हे आपण बघूया. सकाळी उठल्यावर Swami समर्थांचा फोटो पाहून 3 वेळा जय जय रघुवीर समर्थ म्हणा. संध्याकाळी दिवा लावताना स्वामींचं स्मरण करा आणि जेवताना पहिलं घास Swami समर्था तुझ्या स्मरण आहे म्हणून घ्या. ही छोटी कृती तुमच्या जीवनात मोठा बदल घडवून, चमत्कार घडवून आणेल. मित्रांनो, लक्षात ठेवा, Swami समर्थ नेहमी आपल्यासोबत आहेत. ते म्हणतात, भिवू नकोस रे, मी आहे तुझ्या मागे. आजपासून मनापासून स्वामींचं स्मरण सुरू करा आणि पहा, तुमच्या आयुष्यात सुख, शांती, आरोग्य आणि यशाचा चमत्कार नक्कीच उतरेल. जय जय रघुवीर समर्थ. जर हा संदेश आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा, जेणेकरून स्वामींचा आशीर्वाद प्रत्येक भक्तापर्यंत पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ. हे स्वामीनाथा, आता जे हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांच्यावर तुमची कृपादृष्टी सदैव असू द्या. Swami समर्थांच्या सेवेचा भाग बनायचा असेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.